inews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
एम आय डी सी पोलीस स्टेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. पैठण तालुक्यातील एम आय डी सी पोलीस स्टेशनच्या वतीने दिनांक नोव्हेंबर सव्वीस रोजी सव्वीस अकरावा झालेल्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस दलातील अधिकारी व जवानांना रक्तदान शिबिर घेऊन व रक्त करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी रक्तदानाचे महत्त्व आणि नवचैतन्य याबद्दल संभाजीनगर येथील दत्ताजी भाले रक्तपेढीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन वाघ यांनी रक्तदानाचे महत्त्व पटवून दिले. यामध्ये आप्पा सोमासे, योगेश दहवाल यांचा सहभाग होता. पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर घेण्यात आले. याप्रसंगी पोलीस उपनिरीक्षक कविता जगताप, खंडू मंचरे, हवालदार दिनेश दाभाडे, जमादार राहुल मोहोतमल, अमोल पवार आदी पोलीस कर्मचारी हजर होते. यावेळी दहशतवादी काळ्या आठवणींना उजाळा देण्यात आला. या आठवणीने उपस्थितांचे त्यांचे मन हेलावून गेले होते. या रक्तदान शिबिरात एकूण ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोपनीय शाखेचे कृष्णा उगले, जमादार पंडित यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. पैठण तालुका रिपोर्टर मनेश आव्हाडची रिपोर्ट.
इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. एम आय डी सी पोलीस ठाणे अ, अंतर्गत रक्तदानाचा श- शिबिराचं आपण आयोजन केले आहे, काय सांगाल?
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी दहशतवादी हल्ला मुंबई येथे झाला होता आणि त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे काही आपले जवान शहीद झाले होते त्यांच्या स्मरणार्थ आज आपण अ, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने M I D C Paithan police station येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेले आहे आणि वीर जवानांना रक्तदानाच्या स्वरूपात हीच खरी श्रद्धांजली आज आपण अर्पण करीत आहोत. यासाठी नागरिकांनी खूप अ, उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, त्याबद्दल नागरिकांचे धन्यवाद आणि सर्व आयोजक कमिटीचे धन्यवाद.
आतापर्यंत किती अ, रक्तदात्यांनी रक्तदान केले?
आतापर्यंत साठ रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही रक्तदान चालू आहे.
हा स्तुत्य कार्यक्रम आपण याच वर्षी सादर करत आहात की प्रतिवर्षी करतात?
अ, प्रतिवर्षी करतो. मागच्या वर्षीसुद्धा आपण हा कार्यक्रम सादर केलेला होता आणि यावर्षी चालू अ, आपण हा केलेला आहे. यापुढे आपण चालू ठेवणार आहोत.
अ, दत्ताजी भाले रक्तपेढी अंतर्गत अ, रक्तदान घेतले जाते का?
हो, र दत्ताजी भाले रक्तपेढी अंतर्गत अ, आपण हा कॅम्प इथे आयोजित केलेला आहे.
चालेल.